उद्याच्या शुक्रवार पासून या सहा राशींची लागणार लॉटरी. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपले मनःपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ आणि मंगलकारी मानला जात असून माता लक्ष्मीची विशेष कृपा सहा राशींवर राहणार आहे. या राशींना आज भाग्याचा जबरदस्त साथ लाभणार आहे आणि अनपेक्षितपणे धनलाभ, सुदैव, मानसन्मान आणि प्रगतीचे योग निर्माण होणार आहेत. जीवनातील अनेक अडचणी, आर्थिक संकटे आणि मानसिक ताण यापासून हळूहळू मुक्ती लाभत जाईल. विशेष म्हणजे ज्यांच्या आयुष्यात बराच काळ आर्थिक अस्थिरता होती, त्यांना अचानक नशिबाचे दरवाजे उघडल्यासारखे वाटेल. काहींना लॉटरीसारखा अचानक धनलाभ होण्याची शक्यता असून काहींना जुने अडकलेले पैसे परत मिळण्याचे योग तयार झालेले आहेत. कुटुंबातील वडीलधाऱ्या लोकांनी केलेल्या गुंतवणुकीतून उल्लेखनीय लाभ होईल. अनेक दिवस चालत असलेल्या आर्थिक चिंतेचा भार हलका होऊ लागेल. व्यवसायात नवीन सुरुवात करणाऱ्यांना अपेक्षेपेक्षा जास्त नफा आणि प्रगतीच्या मार्गांची दारे उघडताना दिसतील. विद्यार्थ्यांसाठी तर आजचा दिवस विशेष शुभ असून शिक्षणात, क्रीडा क्षेत्रात आणि स्पर्धात्मक परीक्षांमध्ये अविश्वसनीय यश प्राप्त होण्याचे योग आहेत. मानसिक ऊर्जा वाढेल आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता अधिक प्रभावी होईल. आरोग्याच्या बाबतीतही ज्यांना दीर्घकाळ काही तक्रारी होत्या त्यांचा त्रास लक्षणीयरित्या कमी होईल आणि ऊर्जा, उत्साह, समाधान वाढेल. घरात नवीन वाहन खरेदीचे योग असून कुटुंबासह एखादा आनंदाचा कार्यक्रम सुद्धा होऊ शकतो. कार्यालयीन कामांमध्ये वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल, तर काहींना पगारवाढीचेही संकेत आहेत. वैवाहिक जीवन स्थिर, सौहार्दपूर्ण आणि आनंददायी राहील. संतती सुखाचा योग अनेकांना लाभू शकतो. एकूणच सहा राशींसाठी आजचा दिवस
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
सर्वोत्तम, तर उर्वरित राशींनाही दिलासा, शांतता आणि संतुलन देणारा दिवस ठरणार आहे. आता जाणून घेऊया आजचा दिवस प्रत्येक राशीसाठी कसा असेल. मेष राशीमध्ये आज आरोग्य उत्तम राहील आणि मानसिक ऊर्जा वाढेल. तुमच्या नाविन्यपूर्ण कल्पनांमुळे आर्थिक लाभ वाढण्याची शक्यता आहे. घरात काही गुप्त गोष्टी अचानक समोर आल्याने थोडे आश्चर्य वाटेल, पण त्याचा परिणाम नकारात्मक नाही. नातेसंबंधात शंका निर्माण करण्याऐवजी विश्वास वाढवण्याचा प्रयत्न करा. आज आत्मचिंतनातून तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल दिसून येईल. जुन्या आठवणी जाग्या होतील आणि एखादा जवळचा मित्र अचानक भेटू शकतो.
वैवाहिक आयुष्यात हलके फुलके प्रेमळ वातावरण असेल. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मनोरंजनाने भरलेला असेल. क्रीडा, स्पर्धा किंवा खेळांमध्ये सहभागी होण्याने मन प्रसन्न होईल. आर्थिक व्यवहार दिवसभर चालू राहतील आणि संध्याकाळी काही रक्कम बचतीत जाण्याचे समाधान मिळेल. कुटुंबासह वेळ छान जाईल, पण प्रिय व्यक्तीकडून दुर्लक्ष झाल्यास थोडासा तणाव जाणवू शकतो. रिकाम्या वेळेत वाचन केल्याने मन शांत होईल आणि अनेक प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात. वैवाहिक आयुष्यात काही किरकोळ मतभेद जाणवतील, पण ते तात्पुरते असतील. मिथुन राशीमध्ये आज ऊर्जा खूप जास्त असेल. घरातील मोठ्यांकडून आर्थिक शहाणपणाचे काही सल्ले मिळतील जे भविष्यात उपयुक्त ठरतील. समाजात तुमची प्रसिद्धी वाढेल. प्रिय व्यक्तीला भावना समजावणे कठीण जाईल, पण संयम आणि स्पष्ट संवादाने गैरसमज दूर होऊ शकतात. अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी आज योग्य वेळ आहे. जोडीदाराला आश्चर्य दिल्यास नात्यात प्रेम वाढेल. आपल्या शुभचिंतकांपासून अंतर ठेवू नका. कर्क राशीच्या लोकांना घर आणि ऑफिसमधील दडपणामुळे थोडी चिडचिड होऊ शकते. प्रवास करताना वस्तूंची विशेष काळजी घ्या. भावनांवर नियंत्रण ठेवा आणि इतरांना दुखावू नका. डेट रद्द झाल्याने निराशा येऊ शकते. रात्री शांतता हवी असल्यास एकट्याने बाहेर फेरफटका मारणे चांगले. आध्यात्मिकतेकडे ओढ वाढेल. योग, ध्यान किंवा एखादे प्रवचन ऐकल्याने मन शांत होईल. सिंह राशीतील लोकांसाठी ध्यान आणि योग अत्यंत आवश्यक. आर्थिक स्थिती सुधारेल, पण खर्चही वाढतील. कुटुंबातील लहान गोष्टीवरून मोठे वाद होऊ शकतात, त्यामुळे संयम हवा. प्रेमात रोमंटिक क्षण लाभतील. स्वतःसाठी वेळ काढणे आज महत्वाचे. विवाहात आनंदाचे क्षण येतील. स्वप्नांच्या दुनियेत हरवू नका, नाहीतर जवळचे लोक काळजीत पडतील. कन्या राशींना आराम, शांती आणि स्थिरता जाणवेल. एखादी व्यक्ती आर्थिक सल्ला देईल जो फायदेशीर ठरेल. गुंतवणूक करण्यापूर्वी नीट विचार करा. प्रिय व्यक्तीशी किरकोळ वाद होतील. जुने मित्र भेटण्याची संधी मिळेल. घरातील तणावामुळे जोडीदाराशी अनावश्यक वाद होण्याची शक्यता आहे. दिवस टीव्ही, संगीत किंवा आरामात जाऊ शकतो. तुला राशीमध्ये मित्रांचा उत्तम आधार मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना जवळच्या व्यक्तीचा सल्ला उपयुक्त ठरेल आणि आर्थिक लाभ वाढेल.
जीवनसाथीच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. एखादी समजूतदार व्यक्ती भेटेल. रिकामा वेळ वाया घालवू नका. जोडीदाराशी रोमंटिक गप्पा रंगतील. जुने पाहुणे अचानक आल्याने घरात गडबड होईल, पण त्यातून आनंदही मिळेल. वृश्चिक राशीला आज ऑफिसमधून लवकर सुटण्याची इच्छा होईल. गुंतवणूक चांगली होईल. घरातील वातावरण उत्साही राहील. प्रिय व्यक्तीची अनुपस्थिती जाणवेल. आध्यात्मिक गुरुकडून मार्गदर्शन घ्यावेसे वाटेल. रोमंटिक आठवणी पुन्हा जाग्या होतील. तुम्ही खेळात तरबेज असाल तर आजचा दिवस परफेक्ट आहे. धनु राशींनी जास्त खाणे टाळावे. आर्थिक लाभाचा योग आहे. मित्र मदतीला धावून येतील. प्रिय व्यक्तीसोबत रोमंटिक योजना आखाल. प्रलंबित कामे आज सुरू करणे आवश्यक. जोडीदारासोबत जुने सुंदर दिवस आठवतील. मित्रांच्या मदतीने मन हलके होईल. मकर राशीमध्ये आरोग्याची काळजी घ्या. लोन मिळण्याची शक्यता आहे. नवीन मित्र बनतील. प्रेमाचा अनुभव गोड पण क्षणभंगूर असेल. आज व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल दिसतील. जोडीदार कामात व्यस्त राहिल्याने तुम्हाला एकटेपणा जाणवेल. स्वतःसाठी वेळ काढा. कुंभ राशीला ऊर्जा कमी वाटेल. खर्च वाढू शकतो. जुन्या नात्यांना पुन्हा उजाळा द्या. एखादी रोमांचक व्यक्ती भेटेल. घरातील गप्पा ऐकूनही तुम्ही मनमोकळेपणे आपल्या जगात रमाल. जोडीदार आज फार प्रेमळ असेल. ध्यानयोग अभ्यास लाभदायक. मीन राशींनी आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. आर्थिक स्थिती मजबूत होईल. जुना उधार दिलेला पैसा परत मिळेल. कामानिमित्त मोठ्या लोकांशी ओळख वाढेल. प्रेमात थोडा अतिरेक होऊ शकतो. प्रवासात सामान सांभाळा. जोडीदार उत्साही आणि प्रेमळ असेल. परदेशातून काही मिश्र वार्ता मिळू शकते. ही सर्व राशींची स्थिती आज सकारात्मक बदल आणि अनुभवांनी भरलेली आहे. माता लक्ष्मीची कृपा आणि दैवी ऊर्जा तुमच्या जीवनात समृद्धी, शांती आणि प्रगती आणो.